जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि Good news म्हणजे पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भात टप्पा 2ची जी काही यादी आहे तर ती यादी सध्या बघा निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि त्या अनुषंगाने संपूर्ण जे काही उमेदवार ज्यांची निवड झाली असेल तर त्यांना आपल्या Telegram channel, YouTube channel the गुरुजीकडनं आणि टीमकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. तर त्या अनुषंगाने बघा या ठिकाणी जी काही प्रेस नोट आहे तर ती प्रेस नोट रिलीज करण्यात आली. तर ह्याच्यानुसार जी काही संपूर्ण माहिती नेमकी किती उमेदवारांची शिफारस करण्यात आली आहे आणि त्यानंतर बघा या ठिकाणी ज्या याद्या आहेत तर त्या याद्या सध्या बघा या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू संदर्भात माहिती सध्या इथं देण्यात आली. तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की संपूर्ण जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया संदर्भात जे काही ऑनलाईन चाचणी असेल किंवा किती उमेदवार सध्या बघा आले होते त्यानुसार इथं संपूर्ण डिटेल्स देण्यात आली. तर ह्याच्यामध्ये जे महत्त्वाचं आहे तर ते आपण सध्या बघा बघूया. तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की 10/9/2024नुसार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022चा जो काही दुसऱ्या टप्प्याअंतर्गत शिक्षक निवडीची जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या बघा या ठिकाणी करण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने संपूर्ण जे काही आतापर्यंत पवित्र पोर्टल संदर्भात ज्या काही दुसऱ्या टप्प्यातील या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था असेल, मुलाखतीशिवाय उमेदवार निवडीचा पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनाकडून शिक्षकांच्या रिक्त पदाच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. त्याच्यामध्ये बघा 18 जिल्हा परिषदेच्या 468, 13 मनपाच्या 362, त्यानंतर 57 नगरपालिका नगर परिषदेच्या 221 आणि 25 खाजगी शैक्षणिक संस्थाच्या 500 या ठिकाणी 37 अशा 1588 रिक्त पदाची भरती जी आहे तर ती सध्या बघा मागणी या ठिकाणी नोंदवण्यात आली होती मुलाखतीशिवाय या पर्यायामध्ये. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी जे काही मुलाखतीसह निवडीचा पर्याय निवडलेले जे व्यवस्थापन आहे तर त्याच्यामध्ये 8733 एवढे जे काही पदं आहे तर ही सध्या बघा इंटरव्ह्यू संदर्भात असणार आहे आणि 1588 जी आहे तर ही सध्या विदाऊट इंटरव्ह्यूची असणार आहे. तर त्या अनुषंगाने जी काही आरक्षणानिहाय देखील इथं बघा संख्या देण्यात आली आहे. त्याच्यामध्ये आरक्षणनिहाय जर आपण पदं जर बघितली तर ह्याच्यामध्ये पवित्र पोर्टल जाहिरातीतील रिक्त पदाचा शिफारस झालेल्या पदाचा तपशील इथं देण्यात आला आहे. आरक्षणनिहाय जर बघितलं तर अनुसूचित जातीसाठी 182, त्यानंतर STचे 131, त्यानंतर विमुक्त जातीय 46, भटक्या जमाती ब 27, भटक्या जमाती क 45, भटक्या जमाती ड 31, विशेष मागास प्रवर्ग 22, इतर मागास प्रवर्ग 217, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 137, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग 189, त्यानंतर ओपनमध्ये 559 याप्रमाणे ह्या ठिकाणी जे काही 1586 पदं आहे तर त्या पदांसंदर्भात यादी सध्या बघा जाहीर इथं झालेली आहे. आता याच्यामध्ये आरक्षण शिफारस झालेले जे उमेदवार आहे तर ते उमेदवार जवळपास या ठिकाणी एकूण 1114 एवढे उमेदवार सध्या बघा शिफारस झालेले आहे. आता ह्याच्यात जर गट जर बघितले आपण तर पहिली ते पाचवीसाठी जवळपास जी काही पदं आहे तर ती पदं इथं देण्यात आली आहे 892, 6 ते 8साठी 300 22 आणि 9 ते 10साठी 220, 11वी 12वीसाठी 154 असे 1588 पदं सध्या बघा या ठिकाणी गटनिहाय आहे. तर असे जे संपूर्ण जे काही पदं असेल तर ती पदं बघा माध्यमनिहाय देखील आहे. मराठी माध्यमासाठी 1251, उर्दू माध्यम आहे 258, हिंदीचे 53, तामिळचे 2, बंगालीचे 23, तेलुगूचे 1 अशा पद्धतीने माध्यमनिहाय देखील सध्या बघा आकडेवारी इथं देण्यात आली आहे. तर हे संपूर्ण जे काही उमेदवार आहे तर त्यांचं स्वप्रमाणपत्र ज्या पद्धतीने सध्या बघा यांनी केलं होतं आणि त्यानुसार जे काही संपूर्ण सुविधानुसार या ठिकाणी बघा लॉक केलेले जे काही प्रेफरन्स आहे त्याच्यानुसार मेरिटनुसार यादी जी आहे तर ती यादी सध्या इथं प्रसिद्ध करण्यात आली. आता ह्याच्यामध्ये ज्या यादी आहे तर ती यादी फक्त आपल्याला विदाऊट इंटरव्ह्यूची सध्या बघा इथं प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि जी काही इंटरव्ह्यू संदर्भात यादी असेल तर त्या अनुषंगाने इथं बघा ह्या पॉईंटमध्ये माहिती देण्यात आली की दिनांक 21/5/2025 म्हणजे आजच्या दिवशी स्थानिक स्वराज्य संस्था मुलाखतीशिवाय उमेदवार निवडीचा पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनाच्या शिक्षकांच्या पदभरतीसाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. यानंतर बघा या ठिकाणी मुलाखतीसह उमेदवार निवडीचा पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनाच्या शिक्षकांच्या मुलाखतीसाठीची कार्यवाही प्रसिद्ध करण्यात येईल अशा पद्धतीने इथं सूचना देण्यात आलेली आहे. म्हणजे जी यादी आहे तर ही यादी सध्या बघा विदाऊटची प्रसिद्ध झालेली आहे. तसंच जे काही इंटरव्ह्यू संदर्भात जी यादी आहे तर ती देखील लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर त्या अनुषंगाने सध्या बघा काही तुम्हाला उमेदवारांचं जे काही आव्हान असेल ह्या ठिकाणी करण्यात येते की पवित्र पोर्टलवर पदभरतीशी आपले जे काही म्हणणे असेल किंवा मागणी असेल इत्यादी तुम्ही ह्या ईमेलवरती सध्या बघा मेल करून त्याच्यावरती जी काही दखल असेल तर ती सध्या बघा घेतली जाणार. तर तुमच्या काही अडचणी असेल तर ह्या ईमेलवरती सध्या तुम्ही करून घ्यायची आहे. तर आपापल्या परीने जे काही लॉग इन असेल तर ते लॉग इन करा आणि जे काही रिकमेंडेशन तुम्हाला झालेलं असेल तर ते व्यवस्थित बघा विदाऊट इंटरव्ह्यूच्या लिस्टमध्ये तुमचं चेक करून घ्या. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची जी काही प्रेस नोट आणि आनंदाची बातमी सध्या आलेली आहे. तर पुन्हा एकदा ज्यांची निवड झाली अशा उमेदवारांचं सध्या आपल्या ग्रुपच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा. ज्या उमेदवारांचं निवड नाही झाली त्या उमेदवारांनी खचून न जाता पुढील जी काही टेट 2025ची परीक्षा आहे तर त्याच्यासाठी वेल प्रिपेअर्ड राहा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जी काही संधी असेल तर ती नक्कीच अवेलेबल होणार आहे. तर सध्या ही एक Good news होती. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी वेळोवेळी भेट देत राहा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून ठेवा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.